ओम सतनमो जारीज गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महावीर मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभू ज्योती गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ चौऱ्याऐंशी दो कॉलेज अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण Shravan मास आणि शिवपूजन, घरामध्ये सोप्या पद्धतीने शिवपूजन आपल्याला कसे करता येईल याबद्दल थोडक्यामध्ये माहिती सांगण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सर्वजण जाणून आहात की आता Shravan मास हा सुरू झालेला आहे. इवन आता पहिला सोमवारसुद्धा झालेला आहे. सर्वप्रथम आधी हे समजून घ्या की शिवपूजनामध्ये सर्वात महत्त्वाचे काय असते, तर ते असते घरामध्ये असलेली शिवलिंग म्हणजे महादेवाची शिवपिंडी. जर आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंग स्थापित केलेलं नसेल तर अवश्यपणे घरामध्ये शिवलिंग स्थापित करा. मुळामध्ये सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या, तुम्ही ज्या ज्या वेळेस कोणतीही देवी देवतेची सेवा करता, साधना करता, भक्ती करता, भक्तीच्या सुद्धा पूर्वी सर्वात महत्त्वाचा असतो तो आपल्या शरीरामध्ये, आपल्या आत्म्यामध्ये असलेला आपला देवतेप्रतीचा भाव. जोपर्यंत तो भाव प्रकट होत नाही, जोपर्यंत ते प्रेम प्रकट होत नाही, तोपर्यंत भक्ती ही खऱ्या अर्थी फळाला येत नाही. त्यामुळे मनामध्ये जर असा गैरसमज असेल की घरामध्ये आम्ही शिवलिंग स्थापित करू की नको, तर हा प्रथम चरण आहे की घरामध्ये आवश्यकपणे आपल्या महादेवाचे शिवलिंग हे असायलाच हवे. कोणतंही शिवलिंग असेल त्याची सर्वप्रथम आहे की तुम्ही त्याची डेली सेवा करायला सुरुवात करा. शिवलिंगाची स्थापना झाल्याच्या नंतर शिवलिंग ज्या ठिकाणी स्थापित तुम्ही केलेलं आहे त्या शिवलिंगाच्या समोर घरामध्ये nandi हा अवश्यपणे शिवपूजनामध्ये असायलाच हवा. फार फार तर तुम्ही एक वेळेस घरामध्ये शिवलिंगावरती नाग जर स्थापित नाही केला तरी चालेल, परंतु जिथे शिवलिंग असते, महादेवाच्या शिवलिंगाचे पूजन जिथे होते त्या शिवलिंगाच्या समोर nandi असणं हे अनिवार्य आहे. nandi महाराज हे महादेवाचे असलेले अत्यंत प्रिय भक्त तर आहेतच, परंतु महादेवाने nandi देवाला म्हणजे नंदिकेश्वराला भक्ताबरोबरच एक मानसपुत्राचा सुद्धा स्थान किंवा ते दर्जा हा दिलेला आहे. आणि तुम्हाला ऐकून हे नवल वाटेल की महादेवाच्या प्रत्येक लीलेमध्ये, महादेवाच्या प्रत्येक करत असलेल्या सहकार्यांमध्ये जितका भाग हा गणपती आणि भैरवांचा नाही तेवढे साक्षी हे nandi Mahadev आहेत, म्हणजे नंदिकेश्वर आहेत. त्यामुळे nandi महाराज यांना घरामध्ये स्थान महादेवाच्या शिवलिंगासमोर हे द्यायलाच हवे. त्यामुळे जिथे शिवलिंग असते तिथे नंदीची सुद्धा स्थापना करणं हे अनिवार्य आहे. nandi कोणता असावा, शिवलिंग कोणतंही असेल. आता दुसरा प्रश्न याच्यामध्ये उत्पन्न होईल की मग आमच्याकडे पारद शिवलिंग आहे किंवा नर्मदेश्वर शिवलिंग आहे किंवा चांदीचे शिवलिंग आहे, तर मग nandi आम्ही पितळेचा बसवला तर चालेल का? महादेवाच्या कोणत्याही शिवलिंगासमोर पितळी nandi हा चालतो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणतं जरी शिवलिंग असेल, कोणत्याही शिवलिंगावरती तुम्ही पूजन करत असाल तर तुमच्या घरामध्ये पितळी nandi तुम्ही आवश्यकपणे स्थापित करा. चांदीचं शिवलिंग असेल आणि चांदीचाच nandi केला असेल तरीसुद्धा चालणार आहे. सुवर्ण शिवलिंग असेल, सुवर्ण nandi केला असेल तरीसुद्धा चालणार आहे, नो डाऊट. परंतु पहा, सर्वसामान्यांना घरामध्ये शिवलिंगाच्या पूजनामध्ये पितळी nandi असायला हा निश्चितपणे हवा. शिवपूजनाचा दुसरा विधान येतो ते म्हणजे बिल्वपत्र. महादेवाच्या सर्वात प्रिय असलेल्या वस्तूंमध्ये बिल्व म्हणजे बेलाचं पान, ज्याला तीन बेलाचे पाने किंवा त्रिमुखी बेलाचं पान असलेलं, याला विशेष महत्त्व हे निश्चितपणे आहे. त्यामुळे महादेवाच्या पूजनामध्ये ज्या अनुषंगाने तुम्ही nandi महाराजांचं महत्त्व समजून घेतलं, त्याच अनुषंगाने महादेवाच्या प्रत्येक पूजनामध्ये महादेवावरती तुम्हाला अर्पित करायचं आहे ते म्हणजे बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान. बेलाचं पान अर्पित करताना तुम्ही ओम नमः शिवाय जर प्राप्त असेल तर ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय म्हणत केलात ते पान अर्पण केलं तरी चालणार आहे. शिवाय नमः म्हणत तुम्ही पान अर्पण केलं तरी चालणार आहे. अदरवाईज बिल्वाष्टकम नामक एक स्तोत्र येते, ते बिल्वाष्टम बिल्वाष्टकमचं तुम्ही पठण करत जरी तुम्ही बेलाचे पान हे महादेवाच्या शिवलिंगावरती वाहिले तरीसुद्धा ते चालणारे आहे. काही ठिकाणी किंवा यापूर्वी पण मी काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक सोमवारी एखादी सेवा किंवा जे तुम्ही डेली तुमची देवतेप्रती करत असलेली पूजा असेल, सेवा असेल, त्याहून काहीतरी वेगळं करण्याचा आवश्यकपणे या Shravan मासमध्ये तुम्ही प्रयत्न करा. आता मग श्रावणामध्ये सोमवारच्या पूजन कालखंडामध्ये तुम्ही असं सुद्धा करू शकता की एकशे आठ बिल्वपत्र किंवा एकशे एक बिल्वपत्र हे महादेवाच्या शिवलिंगावरती वाहण्याचा प्रयत्न करा, किंवा एक्कावन्न बिल्वपत्र किंवा दोनशे एक्कावन्न किंवा पाचशे एक बिल्वपत्र या अनुषंगाने ही संख्या दर सोमवारी, म्हणजे जोपर्यंत आता Shravan मास चालू आहे तोपर्यंत प्रत्येक सोमवारी महादेवाच्या शिवलिंगामध्ये म्हणजे जवळ आपल्या घरामध्ये जिथे शिवलिंग तुम्ही स्थापित केलं असेल त्याच्यावरती ते बेलाचं पान अर्पण करण्याचा प्रयत्न करा. या बिल्वार्चनामुळे काय होते की तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, निगेटिव्हिटी ही निश्चितपणे दूर होते. अनेक ठिकाणी वास्तुदोष असतात किंवा वास्तुदोष हे निर्माण झालेले असतात, तर हे वास्तुदोषसुद्धा शिवमहादेवाच्या पूजनाने हे निघून जातात. त्याचबरोबर नवग्रहांचे काही पीडा असेल किंवा कोणत्याही पीडा अशा असतील ज्या नवग्रहांच्या रूपाने असतील तर त्यासुद्धा पीडा महादेवाच्या पूजनाने या हमखासपणे निघून जातात. मग आपल्याला करायचं काय आहे, खूप सिंपल आणि सोपा उपाय आहे. तुम्ही एकशे एक बिल्वपत्र किंवा एकशे आठ बिल्वपत्र किंवा एकशे अकरा बिल्वपत्र हे जवळ घेऊन बसा. हे पूजा कधी करायची आहे, सर्वोत्तम प्रहर हा कोणता मानला आहे महादेवाच्या पूजेसाठी पहा. एकतर मुळामध्ये दिवसापासून रात्रीपर्यंत सर्व सर्व प्रहर हे महादेवाच्या पूजेसाठी सदैव शुभच आहेत. परंतु समजा तुम्हाला विशेष काही फलप्राप्ती करायची असेल किंवा विशेष काही अनुष्ठान असे असतात जे प्रदोषकाळी केल्याच्या नंतर त्याची प्राप्तीही खूप लवकर होते, हे सुद्धा आपल्याला शास्त्र सांगते. इवन निशितकाल म्हणजे रात्रीच्या समयी केलेले महादेवाचं पूजन हे तर अत्यंत प्रभावशाली सुद्धा मानले गेलेलं आहे. त्यामुळे हा जो मी प्रयोग तुम्हाला सांगत आहे बिल्वार्चनाचा, हा तुम्ही या अनुषंगाने जर मिळत असेल वेळ तर प्रदोषकाळी, प्रदोषकाळ म्हणजे सायंकाळच्या समयी, अदरवाईज रात्री नऊ दहा अकराच्या नंतर मध्यरात्री केला तरीसुद्धा चालणार आहे. करायचं काय आहे ते सर्वप्रथम आता समजून घेऊयात. तुम्हाला एकशे एक, एकशे आठ किंवा एकशे अकरा हे बेलाचे पत्र म्हणजे तीन मुखी खास करून बेलाचं पान हे असायला हवं. बरं, आता पाच मुखी चालेल का, चार मुखी चालेल का, तर नाही, तर तीन मुखीच बेलाचं पान हे शिवलिंगावरती खऱ्या अर्थी हे अर्पित केलं जातं. काही ठिकाणी आता असो सपोज जर जास्त बिल्वपत्र असतील तर डिरेक्टली बंच घेऊनच ते महादेवाच्या पिंडीवरती वाहिले जातात, हे सुद्धा आहे. परंतु पहा, आपण ही छोट्या स्वरूपामध्ये करत असलेली एक पद्धतीची महादेवाची भक्ती किंवा सेवा आहे, त्यामुळे प्रयत्न करा की तीन मुखी असलेलं बिल्वपत्र घेण्याचा. मग आपण हे बिल्वपत्र घेऊन बसणार आहात सायंकाळच्या किंवा रात्रीच्या समयामध्ये, जिथे तुमच्या घरामध्ये शिवलिंग स्थापित असेल, त्यांच्यासमोर nandi महाराज स्थापित असतील, तिथे दिवा हा अवश्यपणे प्रज्वलित करा. कोणतीही सेवा, कोणतीही भक्ती ही दिव्याच्या शिवाय अर्धवट मानली जाते, कारण तुम्ही करत असलेल्या प्रत्येक सेवेचा, तुम्ही करत असलेल्या प्रत्येक भक्तीचा दिवा हा साक्षी असतो, तो द्योतक असतो. त्यामुळे दिवा हा अवश्यपणे स्थापित करा. दिवा कोणता असावा? तुपाचाही चालेल, तिळाच्या तेलाचाही चालेल, काहीच नाही मिळालं तर गोड तेलाचा सुद्धा अवश्यपणे चालेल. या अनुषंगाने तुम्ही दिवा हा महादेवाच्या जवळ स्थापित करा किंवा त्याला प्रज्वलित करा. धूप असेल, अगरबत्ती असेल, ते सुद्धा एखादी सुवासिक वासाची त्यामध्ये तुम्ही स्थापित करा. याच्यामुळे होते काय, तर तुम्ही ज्या ठिकाणी पूजा करता, ज्या ठिकाणी तुमचं देवघर असते, देवारा असतो, तेथील वातावरण हे सुगंधीमय होते. एक पद्धतीची पॉझिटिव्ह एनर्जी लहरी तिथे उत्पन्न होतात. त्यामुळे तुमची साधना करताना तुम्हाला थकवा, आळस हा येत नाही, उलट चैतन्य तुमच्या अंगामध्ये निर्माण होते. हा सुद्धा एक पद्धतीचा प्लस पॉईंट आहे. त्यामुळे दिवा आणि अगरबत्ती ह्या अवश्यपणे महादेवाच्या शिवलिंगासमोर स्थापित करा. शिवलिंगाच्या पुढे ह्या गोष्टी स्थापित केल्याच्यानंतर सर्वप्रथम येते की महादेवाची आपण करत असलेली ओवाळणी किंवा थोडक्यामध्ये आपल्याला महादेवाला जे धूप आहे, दीप आहे, ज्या अनुषंगाने तुम्ही ते पात्र घेतलेलं असेल त्या अनुषंगाने तुम्ही महादेवाच्या शिवपिंडीला धूप दीप हे समर्पित करा, त्यांना ते ओवाळून घ्या. महादेवाला प्रार्थना करा की आजच्या या शुभ दिनी Shravan सोमवारच्या दिवशी मी एकशे एक असेल, एकशे आठ असेल, जी आता शक्ती जसं तुमच्यापाशी अवेलेबिलिटी असेल, जेवढे बिल्वपत्र तुम्ही घेऊन बसले असेल त्या अनुषंगाने, कुणी पाचशे बिल्वपत्र घेऊन बसेल, पाचशे एक तरीसुद्धा चालणार आहे. जितके बिल्वपत्र तुम्ही शिवलिंगावरती वाहणार आहात तो काउंट, तो आकडा महादेवाला तुम्हाला सांगायचा आहे, म्हणजे शिवलिंगासमोर बसून बोलायचं आहे की मी हे महादेवा, जे तुमचं नाव आहे ते तुम्ही बोला की तुमचं हे अमुक अमुक नाव आहे आणि मी आज तुमच्या या पूजनामध्ये Shravan मास आणि या पवित्र असलेल्या श्रावणातल्या सोमवारी एकशे एक असेल, एकशे आठ असेल, जेवढे बिल्वपत्र आहेत त्या अनुषंगाने एवढे बिल्वपत्र मी शिवलिंगावरती अर्पित करत आहे, स्थापित करत आहे, वाहत आहे. त्या अनुषंगाने तुझा कृपा आशीर्वाद मला मिळू दे. याही पुढे जाऊन जर तुमच्या काही कोणती इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्ही महादेवाला बोलू शकता आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे यासाठी सुद्धा प्रार्थना करू शकता. असं म्हणून तुम्हाला ती सेवा आता सुरुवात करायची आहे. बरं, आता हा जो सांगितलेला संकल्प आहे तुम्ही हातावरती पाणी घेऊन किंवा अक्षता घेऊन सुद्धा करू शकता. नाही जमलं तर हात जोडून केला तरी सुद्धा चालेल. शेवटी महादेवालाही माहिती आहे की तुमचं नाव काय आहे, तुम्ही कोणत्या गोत्रापासून उत्पन्न आहात, ह्या सर्व गोष्टी Mahadev जाणून आहेत. त्यामुळे प्रयत्न करा ह्या सर्व गोष्टी करण्याचा. बरं, आता हे सुरुवात झाल्याच्यानंतर मग आपल्याला पुढे करायचं काय आहे, जर तुम्हाला बिल्वाष्टकम, bilwashtak नावाचं एक स्तोत्र महादेवाचे आहे ते जर म्हणायला येत असेल किंवा गुगलवरती जर तुम्ही सर्च केलं तर तिथे सुद्धा तुम्हाला bilwashtak ह्याचे लिरिक्स मिळतील, म्हणजे पूर्णपणे वाचण्यासाठी तुम्हाला एक पेज उपलब्ध होईल, ते पहा. ते पण नसेल तुम्हाला वाचायला येत, संस्कृत त्याचं प्रोनाऊन्सिएशन तुम्हाला नीट व्यवस्थित उच्चारण होत नसेल तर अशा वेळी तुम्ही यूट्यूबवरती bilwashtak नावाचं ऑडिओ हा सर्च केला तर इझिली तुम्हाला मिळेल. यूट्यूबवरती फक्त bilwashtak लिहून जरी तुम्ही टाकलं तर तिथे तुम्हाला बरेचसे बिल्वाष्टकचे सॉन्ग अवेलेबल होतील.
मग bilwashtak तिथे लावून तुम्ही एक एक बिल्वपत्र नमः शिवाय नमः शिवाय म्हणत शिवलिंगावरती अर्पण करा. जोपर्यंत तुम्ही बिल्वपत्र अर्पण करत आहात तोपर्यंत शेजारी असलेला दिवा हा अखंडपणे चालू ठेवण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. bilwashtak सपोज जर आता म्हणून संपले, जर यूट्यूबवरती लावले असेल तर तर परत एकदा ते रिपीट करून ॲज it is ते पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जेवढे तुमच्यापाशी असलेले जे तीन तोंडाचे बिल्वपत्र आहेत ते संपूर्णपणे महादेवाच्या शिवलिंगावरती हे तुम्ही अर्पित करा. बरं, आता हे अर्पण करत असताना हे सुद्धा प्रयत्न करा की महादेवाच्या वरती जलधारही असावी. थोडक्यामध्ये जे अभिषेक पात्र असतं महादेवाच्या वरती, जिथून पाण्याचं किंवा दुधाचा अभिषेक हा महादेवावरती होत असतो, तो अनुषंगाने पाण्याचा अभिषेकसुद्धा चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे mahadev असतील, महादेवाच्या पुढे nandi असेल, महादेवाच्या वरती अभिषेक पात्र असेल ज्यातनं पाण्याची गळती ही चालू असेल, स-, शेजारी तुम्ही bilwashtak हे लावलेलं असेल किंवा तुम्ही स्वतः म्हणत असाल आणि जे बिल्व तुमच्यापाशी अवेलेबल आहे ते तुम्ही नमः शिवाय म्हणत, आणि जर समजा तुम्ही पंचाक्षरी घेतली असेल तर om namah shivay म्हणत या अनुषंगाने तुम्ही bilwashtak हे तिथे अर्पण करायचे आहेत. संपूर्ण बिल्वपत्र वाहून झाल्याच्यानंतर महादेवाची जी आरती आहे त्या अनुषंगाने तुम्ही ती आरतीसुद्धा करू शकता. आरती करावी का? माझ्या मतेनुसार तर अवश्यपणे आरती करा. नाही जमलं तर कर्पूर गौरम करुणावतारम संसारी सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयानिवृंदे भवम भवामी सहितम नमामि असं म्हणून जरी तुम्ही ते दिव्याचं ताट ओवाळलं सेवा पूर्ण झाल्याच्यानंतर तरीसुद्धा तुमची सेवा ही तिथे ग्राह्य समजली जाते, ती सेवा पूर्णपणे तिथे फलित ही निश्चितपणे होते. या अनुषंगाने ही सेवा एक ॲडिशनल म्हणून तुम्ही या सोमवारच्या म्हणजे श्रावणी सोमवारमध्ये सुद्धा करू शकता. याच अनुषंगाने शिवमूठ वाहण्याचा प्रयत्न करा. आता पहिल्या सोमवारी तांदळाची शिवमूठ झाली, त्याच अनुषंगाने प्रत्येक सोमवारी जी शिवमूठ येत आहे त्या शिवमुठीला सुद्धा विशेष आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. बऱ्याच वेळा ह्या गोष्टी सोप्या किंवा आपण ज्याला म्हणू की पाहायला सोप्या वाटतात किंवा असं वाटतं हा इझी आहे, परंतु पहा जोपर्यंत तुमच्या हातून ती शिवमूठ महादेवावरती वाहिल्या जात नाही ना तोपर्यंत ती गोष्टसुद्धा घडण्याचं भाग्य आपल्या नशिबी असावं लागतं. त्यामुळे ज्या शिवमुठी आहेत त्या अवश्यपणे महादेवाच्या शिवलिंगावरती वाहण्याचा प्रयत्न करा. शिवमूठ वाहिल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली अघोरोत्तम अघोर दरिद्रताही निघून जाते, घरामध्ये सुख शांती समाधान नांदते. mahadev, लक्ष्मी, कुबेर यांचं स्थान घरामध्ये निर्माण होते. गणेश देवता घरामधले सगळं बाधा विघ्न अरिष्ट हे नाहीसे करतात. एवढी ताकद महादेवाच्या शिवलिंगावरती वाहत असलेल्या शिवमुठीमध्ये आहे. आणि ही ताकद, ही शिवमुठीची जी काही किमया आहे हे फक्त आणि फक्त या Shravan मासमध्येच खऱ्या अर्थी फलद्रूप होते बरं का, हे सुद्धा शास्त्र आहे. बरं, आता यातनं असं सुद्धा प्रश्न निर्माण होईल की मग इतर दिवशी वाहिलेली शिवमुठी ग्राह्य धरल्या जात नाही का? पहा, महादेवाच्या भक्तीमध्ये केलेली कोणती गोष्ट वाया जात नाही, मी यापूर्वी पण तुम्हाला सांगितलेलं आहे. परंतु काही दिवस, काही रात्री आणि काही मास म्हणजे काही पक्ष असे असतात किंवा काही महिने असे असतात जे पर्टिक्युलर एखाद्या देवासाठी किंवा देवीसाठी केल्या जाणाऱ्या पूजेसाठी, त्यांच्या केल्या जाणाऱ्या अनुष्ठानासाठी हे अतिविशेष फलदायी असतात. त्यातीलच एक मास म्हणजे हा Shravan मास आहे. या Shravan मासमध्ये महादेवाप्रती तुम्ही करत असलेली कोणतीही भक्ती ही तुम्हाला अनंत कोटी गुणा अधिक फल देणारी ही निश्चितपणे ठरत असते. त्यामुळे प्रयत्न करा हे सुद्धा गोष्टी करण्याचा.
त्या अनुषंगाने भस्म म्हणजे जो तुम्हाला आता कपाळी भस्म दिसत आहे हा भस्मसुद्धा अवश्यपणे महादेवाच्या पूजनामध्ये धारण करावा. महादेवाच्या पूजनामध्ये तुम्हाला काही जरी नाही जमलं परंतु तुमच्या कपाळी हा त्रिपुंड्रक असणं हे खूप महत्त्वाचं आहे. हा महादेवाचा अत्यंत प्रिय असा पांढऱ्या रंगाचा भस्म, याला त्रिपुंड्रक म्हटलं जातं. हा तुम्ही अवश्यपणे कपाळी ओढण्याचा प्रयत्न करा. महादेवाच्या पूजनामध्ये बिल्वपत्र अवश्यपणे ठेवण्याचा प्रयत्न करा. जलधारी अवश्यपणे तिथे लावण्याचा प्रयत्न करा. दीप आणि अगरबत्ती एवढ्या तरी गोष्टी करण्याचा प्रयत्न कराच करा. या व्यतिरिक्त जेवढी तुम्ही सेवा महादेवाप्रती कराल, महादेवांप्रती अर्पित कराल, त्याचेही पुण्य कोटीगुणा अधिक हे मानले गेलेलं आहे. यामध्ये मग विविध फळांच्या रूपाने केलं जात असलेला महादेवाचा फळांच्या रसांचा अभिषेक असेल किंवा सफरचंद असेल, डाळिंब असेल, ऊस असेल किंवा मोसंबी असेल, या फळांचा असलेला तुम्ही करत असलेल्या रसाचा अभिषेक असेल, मध असेल, दूध असेल, साखर असेल, पंचामृत असेल. म्हणजे पहा महादेवाच्या शिवलिंगावरती अनेक अशा गोष्टींचा अभिषेक हा होतो. प्रत्येक अभिषेकापासून मिळणारी फलश्रुतीसुद्धा ही वेगवेगळी येते. परंतु आपल्याला वेळेच्या अभावी किंवा दैनंदिन दिनचर्येमध्ये जीवन जगत असताना कामाचा व्याप किंवा व्यवसायाचा व्याप असेल तर अशा वेळी साधा किंवा संसारामधील व्यक्ती अनेक वेळा भ्रमित होतो किंवा प्रश्न पडतो की महादेवाच्या भक्तीमध्ये आम्ही करू काय, फक्त हात जोडले तर माझी भक्ती होईल का? भक्ती हात जोडली तरीसुद्धा होते, परंतु तुमच्या हृदयामध्ये जोपर्यंत भाव हा महादेवाप्रती प्रकट होत नाही तोपर्यंत ती भक्तीसुद्धा फळाला येत नाही. त्यामुळे महादेवांप्रती भाव हा पवित्र असला पाहिजे आणि आपण काहीतरी करत आहोत हे आपलं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यातली एक जरी गोष्ट तुम्ही करायचा प्रयत्न केला, इवन दर सोमवारी जी मी छोटीशी सेवा तुम्हाला सांगितलेली आहे तुम्ही बिल्वार्चनाच्या रूपाने करू शकता, ते करण्याचा प्रयत्न करा. अवश्यपणे ह्यातनं तुम्हाला अधिक तुमचं पुण्यसुद्धा वाढणार आहे आणि तुमच्या इडा पिडा या संपूर्णपणे निघूनसुद्धा जाणार आहे. अशा ह्याच्या भागामध्ये जे सांगण्याचा प्रयत्न केला हा तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्ही बेल आयकॉनचं जे बटन आहे ते सुद्धा ऑन करा. याचा फायदा काय होतो तर ज्यावेळेस नवीन व्हिडिओ चॅनलवरती प्रदर्शित होतात तर त्याचे नोटिफिकेशन डायरेक्टली तुम्हाला स्क्रीनवरती प्राप्त होते, म्हणजे तुम्हाला लवकर समजते की आता व्हिडिओ हा आलेला आहे. हा सुद्धा तुमचा नक्कीच फायदा आहे. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.